मंडळी नमस्कार. नुकतेच बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधी यांची जीभ छाटणाऱ्याला 11 लाखाचे बक्षीस देण्याचा प्रकार चर्चेत आला असून त्या संदर्भामध्ये बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीतील पदाधिकाऱ्यांनी तसेच जिल्ह्यातील दोन आमदारांच्या उपस्थितीमध्ये पोलिसांचं जिल्हा कार्यालय गाठून तेथे ठिय्या आंदोलन मांडलं आणि त्या ठिय्या आंदोलनातून संबंधितावर तक्रार दाखल करण्यात आली आणि या तक्रारीनंतर संबंधित त्या आमदाराला अद्यापही अटक झाली नाही. हे गेल्या 3 दिवसापासून प्रकार चालू असतानाही हे प्रकरण शांत होत नाही. तोच अमरावती येथील खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी चक्क राहुल गांधी यांच्या जिभेला चटके द्यावे अशी परिभाषा वापरली आहे आणि त्यामुळं राज्यातलं वातावरण हे वेगळ्या पद्धतीने ढवळून निघलं आहे. राजकारण आणि समाजकारण याकरिता असलेले पक्ष आणि त्यांचे लोकप्रतिनिधी ज्यांच्या भाषा वापरण्याच्या पद्धती आता ह्या वेगवेगळ्या होत असल्याचं ह्या दोन घटनेतून समोर येत आहे. राहुल गांधी यांनी केलेल्या वक्तव्याचा पर्यास पाहता अनिल बोंडे यांचं वक्तव्य हे काँग्रेस व महाविकास आघाडीच्या जिव्हारी लागलं आहे आणि त्याचे परिणाम राज्यात उमटवण्यास सुरुवात झाली आहे. गेल्या 2 ते 3 दिवसा अगोदरच आमदार संजय गायकवाड यांच्या वतीने करण्यात आलेली ती परिभाषा आज जरी चर्चेची असली तरी त्यानंतर संबंधितांवर गुन्हे दाखल होणं अपेक्षित होतं असं काँग्रेसच्या नेत्यांचं मत असलं तरी तक्रार दाखल करूनही त्यावर अद्यापही कारवाई झाली नाही. तर याबाबत हे विधानाची पूर्तता अन्यथा गुन्हा न दाखल केल्यामुळे व किंवा अटक न केल्यामुळे अमरावती येथील खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी केलेलं हे वक्तव्य पुन्हा चर्चेत आलं आहे आणि त्यामुळे अमरावती येथील संतप्त काँग्रेसप्रेमी यांनी चक्क आयुक्तांचं कार्यालय गाठून संबंधितावर गुन्हे दाखल करा असा तक्रारीचा मारा सुरू केला असून त्यांनी आयुक्तांच्या कार्यालयामध्ये आपला ठिय्याच मांडला आहे. त्यामध्ये विद्यमान असलेले खासदार बळवंत वानखडे, आमदार ठाकूर आणि शहराध्यक्ष तसेच काँग्रेस पदाधिकारी हे सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत.
तर यांना वक्तव्य काय करावं याचं सुद्धा भान राहिलेलं नाही. उच्च शिक्षित असलेल्यांनी कोणत्या वक्तव्यावर काय बोलावं याबद्दल कुठलीच परिसीमा राहिली नसून पोलीस प्रशासनातील अधिकारी हे या महायुतीत असलेल्या आमदारांना व लोकप्रतिनिधींना अभय देत असल्यामुळे हा प्रकार सर्रास सुरू आहे. तरी यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी होऊ लागली आहे. आणि असा हा प्रकार समाजकारणाच्या दृष्टीने वा विकासाच्या दृष्टीने होत नसल्यामुळे या आरोप प्रत्यारोपाला मोठी सुरुवात राज्यात दिसून येऊ लागली आहे. चर्चेत राहण्यासाठी असे हे प्रकार होत असल्याचे अनेक राजकीय तज्ज्ञांकडून वर्तवण्यात येत असले तरी या चर्चेतून स्वतःचा TRP वाढवण्यासाठी या भूमिका यांच्या होत असतात, परंतु यामध्ये सामान्यांचं हित नसतं आणि त्या विधानाचा किंवा त्या वाक्याचा पूर्णपणे वाचन न करता केलेला परिहास हा जनसामान्यांना डोकेदुखीचा ठरणारा असल्याचे मत काँग्रेस प्रेमींकडून व्यक्त केले आहे. एका राष्ट्रीय पक्षाचा तसेच केंद्रामध्ये असलेल्या सत्ताधाऱ्यांचा विरोधी करणारा नेता असे वक्तव्य करू शकत नाही असेही काँग्रेस नेत्यांकडून बोलल्या जात आहे. तरी अनिल बोंडे यांच्यावर त्वरित कारवाई व्हावी याकरिता यशोमती ठाकूर यांनी ठणकावून सांगितले असून संबंधितांवर गुन्हे दाखल करा असेही त्या बोलल्या. तर काँग्रेसचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा यावर आपलं परखड मत मांडलं असून या प्रतिनिधींवर कारवाई व्हावी, तसेच राहुल गांधी यांच्याबद्दल बोललेला अपशब्द काँग्रेस प्रेमी खपवून घेणार नाही असेही मत त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. तरी आयुक्तांच्या वतीने अनिल बोंडे यांच्यावर काय कारवाई होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. झालेल्या दोन्ही घटनाबद्दल मी माझं मत मांडलं आहे. आपल्याला हे मत आवडलं असेल तर या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला प्रोत्साहित करण्यासाठी सातत्याने हे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.